नमस्कार, मी पंजाब डख. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत स्पेशल एक दिला जाईल मेसेज. पण राज्यात मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात एकदा ढगाळ वातावरण राहणार आहे. तर 2 दिवस आणखी ढगाळ वातावरण राहणार आहे. आज देखील बऱ्याच भागात तुरळक तुरळक ठिकाणी थेंब येतील, सगळीकडे काही पाऊस पडणार नाही. काल काय झालं की अहिल्यानगर भागात बऱ्याच ठिकाणी पुणतांबा, शिर्डी, राहता, वैजापूर बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. तसा काय आज एवढा जास्त पाऊस पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. वीट उत्पादकवाल्यांचे फोन आले की हे पाऊस कधीपर्यंत आहे. वीट उत्पादकांना सांगू इच्छितो की आता काही जास्त नाही, आज आणि उद्या दिवसच वातावरण आहे, त्याच्यानंतर परवापासून वातावरण क्लिअर होणार आहे. लगेच कारखाना शेतकऱ्यांचे देखील कारखान्याचे जे टोळीवाले त्यांचे देखील फोन आले की पावसाचं वातावरण कसं आहे, तर त्यांना सांगू इच्छितो फक्त आजच्या दिवसात थोडं ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी थेंब येतं, सगळीकडे काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. फक्त जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात एकदा परत एकदा ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर कर्नाटकचे तंबाखू काढणाऱ्या शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की आणि तूर काढणाऱ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आज आणि उद्याच्या दिवस तुम्ही काय करा, थोडं थांबा. 20-22 तारखेपर्यंत तर राहणार आहे. त्याच्यानंतर 22 तारखेच्या नंतर महाराष्ट्रातील परत थंडी कमी होणार आहे, म्हणून खास करून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. पण आता हे जे कालचा जे पाऊस आहे म्हणजे 12-13च्या दरम्यान पडलेला, ज्या ज्या भागात पडला त्या भागातल्या कांदा शेतकरी असो, डाळिंब शेतकरी असो, द्राक्ष शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की उद्याच्याला मात्र बऱ्याच भागामध्ये धुकं देखील दिसणार आहे, धुई देखील येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि आपण आपल्या फवारणीचं नियोजन करायचं. त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरकडे देखील पाऊस पडला. तिथल्या ऊसतोड कामगारांना सांगू इच्छितो की आता तुमच्याकडे काही पाऊस येणार नाही. आजच्या दिवस आणि उद्याच्या दिवस थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे आणि 16 तारखेपर्यंत एकदा तुमचा म्हणजे सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा ह्या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. आणि कर्नाटकमध्ये देखील हीच परिस्थिती राहणार आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्राचे काही भागातले जे जिल्हे आहेत तर त्यांना सांगू इच्छितो की 2 दिवस 16 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे, पाऊस काही येणार नाही, फक्त तुरळक ठिकाणी थेंब येतील, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक शेतकऱ्याला एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.